नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यात आपल्याला काही ठिकाणी चांगला पाऊस पाहायला मिळणार आहे. जोरदार हजेरी काही ठिकाणी पावसाची आज आपल्याला पाहायला मिळू शकते. सविस्तर अंदाज पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे रोजचे रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. जर आजची परिस्थिती पाहायला गेलं तर आपल्याला नाशिक, पालघर मध्यम पाऊस पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी जोरदार हजेरी लागेल, परंतु नाशिक पूर्ण जिल्हा नाहीये हे देखील लक्षात घ्या. तसेच जुन्नर, इगतपुरी, वाडा, कल्याण, डोंबिवली या भागात मध्यम ते जोरदार मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. अहिल्यादेवीनगर, पैठण, श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगर, जालना या ठिकाणी हलका पाऊस राहील, जास्त जोर राहणार नाही. एका दुसऱ्या ठिकाणी मध्यम सरी राहतील, त्यापेक्षा जास्त थोडासा जोर बीडकडे पाहायला मिळेल. बीड, माजलगाव, परळी, केज, जामखेड, अहिल्यादेवीनगर, करमाळा, दौंड, बार्शी, पेठ, लातूर, अहमदपूर, उदगीर, देगलूर या भागात हलक्या ते रिमझिम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी मध्यम पाऊस होऊ शकतो. तसेच उदगीर, इकडे तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर, वडूज, विटा, जतचा भाग असेल या भागात हलका मध्यम पाऊस पाहायला मिळेल. मात्र कोल्हापूर जिल्ह्यातील काही भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर, निपाणीचा भाग असेल, कोडोलीचा भाग असेल, इकडे या ठिकाणी इस्लामपूरच्या भागात, तासेगावचा भाग, विटा, कराडचा भाग असेल, या ठिकाणी सतर्क राहण्याची गरज आहे, कारण की नदी नाल्यांचे पाणी जास्त ओव्हरफ्लो देखील होऊ शकते असा अंदाज कोल्हापूर जिल्ह्यात आपल्याला पाहायला मिळत आहे. पंढरपूर, सोलापूर चांगला पाऊस राहील. लातूर, अहमदपूर, बीड इकडे धाराशिव साईडला देखील मध्यम पावसाची शक्यता आहे. जालना, छत्रपती संभाजीनगर, वाशिम, हिंगोली, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडाराचा भाग असेल हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. वाशिम, चिखली, छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील भाग, जळगाव, धुळे, नंदुरबारचा भाग असेल या ठिकाणी हलक्या सरी पावसाच्या चंद्रपूरच्या भागात तीच शक्यता आहे. यवतमाळच्या भागात देखील तीच शक्यता आहे. नागपूर या ठिकाणी थोडासा जोर जास्त राहील. गोंदिया या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस राहील. गडचिरोली या ठिकाणचा पावसाचा जोर थोडासा कमी आज आपल्याला पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. अकोल्यात देखील अशीच परिस्थिती राहील. नांदेड, परभणीकडे देखील असे वातावरण राहण्याचा अंदाज सध्या स्थितीला आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता रोजची रोज अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती नक्की टाका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.